नमस्कार गाईस, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मोठं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग काढण्याचं विशेष म्हणजे आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तुम्हाला हे बघून समजत असेल की काय सरप्राईज आहे. एक वेळेस दाखव. बघा बघा बघा, सरप्राईज आहे. आता ते सरप्राईज काय आहे तर ते ऐकण्याची उत्सुकता असणार तुम्हाला आणि मी पण तुम्हाला दाखवणारच आहे काय आहे म्हणून ते सरप्राईज. तर त्याच्या पुढचा व्हिडिओ येईपर्यंत थोडं थोडं कमेंट करा, म्हणजे दोन तीन सेकंदामध्ये का आम्ही काय सरप्राईज देणार आहे म्हणून. ठीक आहे, आ जाओ. हे बघा किती साऱ्या गाड्या आहेत. कोणती गाडी चांगली आहे सांगा बरं, आम्हाला काही समजून राहिली. हे कोणीतरी घेतली वाटते नवीनच आता. <laughs> आम्हाला आ जाओ आ जाओ, ये है प्यार तेरा माशा अल्लाह इनकार तेरा. ते वरती येते, थांबा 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 थांबा, वरती उद्या गाडी. तर मित्रांनो हे सरप्राईज होतं का नवीनच गाडी आलेली आहे. कोणती गाडी आहे काय त्या गाडीचं नाव माहित नाही मला, तुम्ही कमेंट करून सांगा गाडीचं नाव पण. तर गाडी घेतलेली आहे आणि तिचं ते असं काय असते <laughs> काय असते ते असं ते असं करणार आहे आता आम्ही. <laughs> तुम्ही बघा आम्ही एवढे लोक आलोय गाडी घ्यायसाठी. बघा किती सारे लोक आलोय गाडी घ्यायसाठी. केवढ्याची ती गाडी ते पण सांगा कमेंट मध्ये. मी नावही सांगत नाही, गाडीची किंमतही सांगत नाही. आणि तुम्ही मला प्रश्न विचारा मग की ताई डायरेक्ट गाडी घेतली का लोनवर घेतली का काय घेतली, हे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, मग मी रिप्लाय देईन. ठीक आहे, गाडी दाखवते तुम्हाला, थांबा एक मिनिट. इकडे तोंड होती की नाही तिथं, मग ते तिकडचं तिकडेच करणार आहे का वापस काढतात? रुको वन मिनिट वेट. तेच ते एक ट्रायल गेल घेतलं असेल ना, चालून पाहिले असेल कोणातरी. अच्छा अच्छा, साईडला साईडला इकडे थांबा थांबा, स्टॉप घ्या थोडा. हे बघा गाडीसाठी आणलाय हार. आता हा हार गाडीवर जाते, आमच्यासाठी नाही आहे बरं, तो नाही वाटलं आमच्या गाडीसाठी आहे. नंतर गाडी बाहेर येणार आहे, पण शेवटी सरप्राईज आहे ते कंटिन्यू आहे का काय झालं बघा किती छान छान गाडी आहे ना. मी सांगते बरं कसं काय काय नाही, एंडिंगला सांगजा. हा हो गाड्या ते दाखवली ना आपण तिथंच. हम्म तर गाडीला सजवणं सुरू आहे बघा. आता गाडीला जरासं नवरीसारखं नटवल्या जाईल, कारण की ते पण नवरीनच आहे, नवीन नवीन आपल्या घरात येऊन राहिली म्हणजे. तर बघा केवढा मोठा हार आणला, तो केवढाचा आहे काय माहिती, मला नाही माहीत. आणि ते केक गिक त्यांनीच दिला सर्व, शोरूमवाल्यांनीच ना, शोरूमवाल्यांनी केक दिला, तर तो केक तिथं कट केला जाईल. आणि काय त्यांचं नाव काय होतं त्यांचं, भग
भागवत माळी
भागवत माळी आणि अंकित चव्हाण है ना,
आणि
भागवत माळी आणि अंकित चव्हाण हे या दादांनी खूप छान सर्व्हिस दिली, सर्व काही व्यवस्थित समजावून सांगितलं. आम्ही अकोल्याला घेतली ही गाडी. ही गाडी सर्व म्हणजे एंडिंगला सांगते मी या गाडीचं तुम्हाला, आधी नाही सांगत. तर त्यांनी खूप छान सर्व्हिस दिली, सर्व काही व्यवस्थित समजून सांगितलं. तुम्ही जर कधी गेले अकोल्याला गाडी घ्यायसाठी तर सर्वात आधी त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करा, कारण की कसं होते आपण इकडून म्हणजे मी पण त्यातच आहे, आपण खेड्या विभागातले लोक आहेत, आपण कुठे गेलं तर आपल्याला एवढी माहिती नसते गाडीबद्दल आणि आपण यूट्यूब इथून तिथून सर्च करतो तरी पण जेवढी माहिती ते आपल्याला सांगतात तेवढी आपल्याला माहिती नसते. ते एका एका गोष्टीचं आपल्याला प्रॉपर माहिती देतात, म्हणजे आपल्याला नंतर काही प्रॉब्लेम आले गाडीबद्दल तर ते आपल्याला आधीच सर्व सांगून देतात की असं असं झाल्यानंतर तुम्ही असं करू शकता, सर्व काही टोटल माहिती ते देतात. तर तुम्ही जर गेले कधी तर सर्वात आधी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा आणि नंतर ते तुम्हाला व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सर्व समजून सांगतील. तर बघा इथं केक कट झाला आणि मी अशी पाहत होती त्या केकला जसं काही मी कधी जीवनामध्ये केक पाहिलाच नाही आणि खाल्लाच नाही, आणि ते एकमेकांना चारत होते. मी म्हटलं ताई मलाही चारा केक थोडासा, तर सगळे हसायला लागले मग तिथं. तर मित्रांनो ही गाडी आहे, ही गाडी आम्ही घेतलेली नाही, हेच तुम्हाला सांगायचं होतं शेवटी. आमचा बजेट नाही आहे अजून गाडी घ्यायचा, त्याच्यामुळे आम्ही सध्या काही गाडी घेतली नाही, कारण की आताच आम्ही मोबाईल घेतलेला आहे आणि आमचा मोबाईल पण फायनान्सवरच आहे, त्याचा पण हप्ता येतो, त्याच्यामुळे गाडी आणि मोबाईल दोन्ही नाही शक्य आमच्याच्यानंतर नाहीच आहे. त्याच्यामध्ये मुलांचं शिक्षण पण आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या तर गाडी घेतली नाही. आमच्याकडे गाडी आहे, लोकांनी कमेंट पण केले की ताई तुमच्याकडे गाडी आहे, जो मी फोटो टाकला आहे त्याच्यावरती. तर हो आमच्याजवळ आहे गाडी, पण आमची गाडी जुनी झाली, आम्हाला म्हणजे दूर जायचं असलं, आता मागे आम्ही पुणा वगैरे गेलो होतो तर तिथं आम्हाला ट्रॅव्हलनं जावं लागलं आणि यांना खूप उलट्या होत्या ट्रॅव्हल्समध्ये, मी तेव्हा सांगितलं आहे, पण यांनी तो व्लॉग शूटच केला नाही. तर शूट केला आहे फक्त बनवला नाही, अपलोड नाही केला मी तो. तर त्याच्यामुळे आम्हाला गाडीची खूप आवश्यकता आहे, कारण की माझा मोठा मुलगा आहे, त्याला पण खूप उलट्या होतात. आता त्याचं एक्झाम आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर त्याला पण खूप त्रास होतो, त्याच्यामुळे आम्हाला गाडी खूप जरुरी आहे, कारण की त्या ते झोपून जातात व्यवस्थित, त्यांना उलटी वगैरे आली तर आपण कुठेही गाडी थांबवू शकतो. पण ट्रॅव्हल्समध्ये तसं नाही, एक वेळेस गाडीमध्ये बसलो एक दोन वेळेस थांबवतात ती गाडी फक्त. त्याच्यामुळे आम्हाला गाडी घेणं खूप महत्त्वाची होती, पण जाऊ द्या नाही झाली. आता मुलांच्या शिक्षणाच्या वरचं काही नाही आहे, कारण की त्याचे खूप पैसे भरावे लागतात, अबॅकसचे क्लास आहेत त्याच्यामुळे आणि दुसरे पण क्लासेस आहेत, त्याच्यामुळे नाही झालं आमच्याच्यानं. तर जाऊ द्या, तुमचं प्रेम सपोर्ट आशीर्वाद असाच राहू द्या. तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टामुळेच लवकरच आपण या वर्षी नाही पण पुढच्या वर्षीपर्यंत गाडी घेऊ. ठीक आहे. आता मी याच्यामध्ये खूप काही बडबड बडबड केलं होतं, पण काय झालं माहिती आहे का, ते आवाज गेला त्याचा, <laughs> म्हणजे मी हां
रेकॉर्डच नाही झाला, रेकॉर्डच नाही झाला.
रेकॉर्ड नाही झालं, कारण की ते कनेक्टच नव्हतं झालं, त्याच्यामुळे ते एवढं बोलली आहे मी, एवढी कॉमेडी केली होती इथं, काय काय नाही बोलली मी ते, म्हणजे तुम्हाला हसवण्यासाठी बोलली होती मी, खूप कॉमेडी केली मी तिथं, सर्वांना हसवलं. पण प्रॉब्लेम हाच झाला का ते आवाज एकही काहीच रेकॉर्ड नाही झाला, त्याच्यामुळे मला हे घरी येऊन बडबड करावं लागत आहे. तर अजूनही आहे, खूप सारं आहे. ठीक आहे.
जाऊ दे आता. तरी गाडी घेतली आहे डाबेराव दादा आणि लताताईंनी आणि त्यांची पूर्ण फॅमिली. ते आम्हाला पण सोबत घेऊन आले होते, मग आम्ही पण आलो त्यांच्यासोबत. तर हे म्हणजे ताईंनी दादाला गिफ्ट दिलं आहे. तर दादा खूपच खुश होते का बा बायकोने मला एवढं मोठं गिफ्ट दिलं. आणि मी पण यांना म्हणत होती, बघा मी नाही ते मला म्हणत होते की बघ ताईंनी दादाला गिफ्ट दिलं. आता त्यांचं कसं आहे, त्यांना आवश्यकता होती गाडीची म्हणून त्यांनी घेतली आणि ते घेऊ शकत होते म्हणून घेतली. आपलं तेवढं हे नाही आहे, त्याच्यामुळे आपण नाही घेतली. तर ते खूप आनंदी होते सर्व सर्व. पण ते ताई म्हणजे काय झालं होतं माहिती आहे का, दादा जेव्हा गाडी बुक करायला आले होते तेव्हा यांना म्हणजे सोबत नव्हतं आणलं. लेकरं आहेत ना, आजकालच्या लेकरांना गाडीबद्दल खूप काही माहिती आहे. तर दादांची मुलगी आहे ती म्हणत होती का बा मला जर आणलं असतं तर मी दुसरी गाडी घेतली असती, म्हणजे तिला माहिती आहे गाडीबद्दल. आणि त्यांच्या मुलाला पण खूप, म्हणजे आपल्याला जेवढी माहिती नसते मोठ्यांना तेवढी लहान लेकरांना जास्त माहिती आहे गाडींची. कारण की माझा मुलगा तर चार वर्षाचाच आहे, चार पाच वर्षाचा आहे तो, त्यालाही पूर्ण गाड्यांची नावं माहीत आहेत. मला एकाही गाडीचं नावही माहीत नाही, कोणत्या गाडीला काय म्हणतात तेही माहीत नाही. यांनी जर सांगितलं हां ही ही गाडी आहे बा, बस मला तेवढंच माहीत असते आणि मी ते तेवढ्यापुरतंच लक्षात ठेवते, नंतर विसरून जाते की या गाडीचं नाव काय, त्या गाडीचं नाव काय. सियान बघा ना कसा केक खाऊन राहिला. त्यांचं त्याचं असं म्हणणं होतं तो पूर्ण केक मलाच द्या. दिलं एका हातामध्ये बघा तिथं खाता येतो, प्लेट वगैरे नव्हते तिथं त्याच्यामुळे. आणि मला तर काही केक जास्त आवडतच नाही, त्याच्यामुळे मी थोडासाच घेतला. मला म्हटलं आवडत नाही केक, कारण की मला मळमळच होते आणि तसेच माझी तब्येत खराब आहे, मला टायफॉईड झालेला असल्यामुळे मला काहीच गोड लागत नाही.
चाललो बघा आता आम्ही घरी. आम्ही तर गाडी घेतली नाही, दादांनी घेतली. देवाला प्रार्थना करा की लवकरात लवकर आमची पण अशी गाडी झाली पाहिजे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असंच प्रेम आणि सपोर्ट पुढे पण राहू द्या. Thank you.